माईक चालू, माईक माईक चालू करा.
ए खाली बस रे भैया, खाली बस, खाली बस, खाली बस.
माईक चाल बघायचं. सेल संपले का बघा, लाईट नाही काय?
दिले दिले दिले.
पहिल्यांदा आपण आता पाच लिटरला काय करणार आहे?
ए, ए, शांत.
पाच लिटर आता करणार आहे ना. मग प्रमाण दिले दहा लिटरला.
आपण पाच
नाही हुशार आहे ती, बरोबर आहे, परफेक्ट बसलाय ते नाही. म्हणजे आता आपण काय करणार आहे, जे तुम्ही प्रमाण मगाशी मी सांगितले दहा लिटरला, आता आपण बनवून दाखवणार आहे पाच लिटर. त्यामुळे निम्म सगळं करायचं. काय करायचं?
पन्नासचं बनवा.
एका तीन सहाच्या ऐवजी आलं लक्षात तुमच्या?
मटेरियल तेवढं आहे.
तीन आणि एक, एक लिटर आणि तीन लिटर.
नाही, नऊ कार्यशाळा असल्यामुळे गाडीत मटेरियल असलं पाहिजे ना तुमच्या. त्यातले पैसे आले शेतकऱ्यांचे.
ए कालवा करणार, कालवा करणार.
एका कार्यशाळेला अकरा हजार रुपये मटेरियल जाते पदरचं. एक कार्यशाळेला पदरचं अकरा हजार रुपये मटेरियल जातं तुमच्या वापरून. हा, लक्षात घ्या. माहिती आहे, चालू झालाय का? शेवटी वायर त्यामुळे आवाज.
माईक नाही बी काय होतं की दोन दोन मिनिटं.
हा बस ना, तुम्ही उभं राहा.
आता आपण काय करणार आहे, मायक्रोटेन सांगितलं तसं बाबांना ज्या पद्धतीने मी बोललो त्या पद्धतीने होतंय का बघूया. काय बघूया, लय मोठा बोलतोय म्हणल्यानंतर तसं होतंय का बघायचं आहे. आपण आता काय करायचं आहे, दहा लिटरचा फॉर्म्युला सांगितलाय, आता पाच लिटरचा तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. पाच लिटरला मग पाणी किती घ्यावं लागेल? पहिल्या दोन लिटर पाणी होतं तिथं एक लिटर, जिथं सहा लिटर पाणी होतं तिथं तीन लिटर. मग आता हे दोन्ही बकेटमध्ये घेतले का साहेब? हा, आता फेरस किती घ्यावं लागेल एक लिटरच्या पाण्यात? निम्मा. ते सगळं जोखून आणलंय आम्ही त्याला. घ्या पहिल्या बकेटमध्ये. हा, हे फेरस सल्फेट, बरोबर? असंच असतं का? सल्फेट बेसमध्ये फेरस तुमच्या खतामध्ये टाकता, हे असंच असतं ना? हा, मग हे पहिल्या बकेटमध्ये एक लिटर कुठे आहे बादली? ही एक नाही, नाही. हा, गरम पाणी घ्यायचं आहे ह्याला, मात्र आरओच शुद्ध गरम पाणी पाहिजे, नाही विहिरीचं बोरचं काय घेतला कार्यक्रम सक्सेस होणार नाही.
हा बघा, गरम पाणी असल्यामुळे पाण्यात टाकलं ते फेरस सल्फेट पूर्ण विरघळला. काय बघा, हे फेरस पूर्ण विरघळला तुमचा. आता दुसऱ्या बकेटमध्ये घ्या, ही बकेट ठेवायची. हा, दुसऱ्या जे सांगितलंय, हा झिंक सल्फेट टाकायचा. दुसरं तीन लिटरची बादली आहे,
दावा शेतकऱ्यांना.
दुसरे तीन लिटरचे बकेट आहे, त्या तीन लिटरच्या बकेटमध्ये हा इकडं हलवा काठीनं. आता झिंक सल्फेट टाकला. आता काय टाकायचं आहे? मॅंगनीज सल्फेट. क्रमानच टाका, सिक्वेन्स मागं पुढे झाला तर काय अडचण होणार नाही, लय घाबरायचं काय. हा हा चला, आता बोरॅक्स पावडर घ्या. चला, हा आता टाकायचं आहे बोरॅक्स. हा आता लगेच पाचवा घटक टाकायचा आहे का? नाही. बघा लगेच गडबड करायची नाही, आहे का? अशी गडबड होत्या, गडबड करायची, डोकं शांत ठेवायचं. आता ही विरघळ आहे का? पाण्यात मिसळलंय बघा, काय झालंय बघा, हे थोडी असे राळ राहते, राहते का? आपल्याला काय पाहिजे? एक कण सुद्धा राळ राहिली नाही पाहिजे. आता सल्फेटचं चिलेटेड करणार आहे ना आपण, एक कण सुद्धा राळ राहणार नाही. आता काय करायचं? हा आता इकडे घ्या. हा हे पहिल्या बादलीत दुसरी बादली वाटायची. हा वाटा, हम्म वाटा दे, हलवत वाटा दे, हलवून वाटा. पुण्यवान मामा, काय नाव या मामाचं? पुण्यवान मामा नावच पडेल, पुण्यवान मामा. बघा अशी खाली राहते का ते? सगळं टाकताना शेवटी आता पाचवा घटक पुण्यवान मामाकडे द्यायचा, कॉपी तयार झाली पाहिजे. जेवढं हलवशील तरच ती पुण्यवान मामाचं. हा
थोडस सगळ्यांना
सगळे खाली बसा, तुम्हाला सगळं दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ मध्ये लय भारी दिले हो आपण, युट्यूबला इतकं भारी. आमची बारकी पोरं तयार करते, एवढी एवढी पोरं आहेत आमची, एवढ्या एवढ्या बारक्या पोरांनी करून दाखवले.
युट्यूबला सर्च करा.
काय दाखवले? खाली बसा सगळे.
तुम्ही तुम्ही युट्यूबचे व्हिडिओ बघा, म्हणजे त्याच्यात सगळं भेटेल.
हा आता काय झाले? तुम्ही बसा खाली, सगळं दाखवतो तुम्हाला. हा आता काय झाले यात घटक? चार घटक झाले. कॉम्बी कशी झाली दाखवा. तुम्ही पुण्यवान मामा उठून उभा राहून दाखवा. हे पुण्यवान मामांची कॉम्बी तयार झाले का नाही? आता पाचवा घटक झाल्यानंतर पुण्यवान मामा टाकणार आहेत कॉपर सल्फेट. चला, आणि पुण्यवान मामा हलवून बरोबर कॉम्बी, जोपर्यंत हिरवा कलर घेत नाही तोपर्यंत हलवायचं. काय करायचं? घ्या. काय पुण्यवान मामा? हा
घाबरायला लागलं.
हा, चला द्या पुण्यवान मामाला हलवाय.
हलवाय द्या आता.
तर तुमच्यावर बसेल ते सगळे, तुमचं काय ना, पण पापी मामा पडेल परत. एक पुण्यवान मामा आणि एक पापी मामा
ओय.
पडेल आमच्या डोक्यात बोर्ड. टाका तिकडे. हे सगळा बोर्ड आहे ना, हे इकडे करा. वाऱ्याचा याच्या बाहेर पडतोय, वारं पास होत नाही. एक जरा नाही तो उभा राहिला तर ते वरच सोडा. मंडपाली कुठं आहे?
हलवा दही हलवलं जरा.
हा हे मोर्चूल विरघळ का पुण्यवान मामा? यायला लागलाय कलर, यायला लागलाय नाही हिरवा, दुकानासारखं झालं पाहिजे. हे मायक्रोनेट आपलं तयार झालं. काय झालं? असं झालं ना, पाचशे दोन पाच किती असं असते काय? नाही असं आहे. मग हलवा पुण्यवान मामा. पुण्यवान आहे म्हणला ना तुम्ही, हा पापी आम्ही आहे. बर हे आता बघा, हे परत काय लागलं, खाली गाळ बसायला लागला, ह्यात सगळी राळ ह्यात राहायला लागली. म्हणजे काय, मायक्रोनेट तयार झालं का तुमचं? नाही. म्हणजे पुण्य करायला कोण तर गुरु भेटायला लागतो. सद्गुरू भेटल्याशिवाय ते वरचा मार्ग त्यात लागत नाही. हे पाच घटक आहेत. पाच घटकांना योग्य ह्यात मार्ग ठेवून एकत्र ठेवायला त्याला एक घटक लागतो आणि कंपनी ते देतच नाही. त्यात सगळं दिलेलं असतंय सिक्रेट. तो घटक सांगितलं मग आमचा धंदा चाललाय. मग कसं म्हणल्या, मग काहीतरी दिलं पाहिजे ना बाकी. मग मला सांगा, तुम्ही असं जर तयार केलं आणि कसं जर केलं होणार, मग सगळं बॉटलवर दिलं जातंय, पण सिक्रेट घटक दिला जात नाही. तुम्ही तयार करायला लागल्या मग कसं येणार, आमचं पोट कसं चालणार कंपन्यांचं? त्याच्यात युट्यूबला आपला व्हिडिओ आहे, चॅनल आहे. एका साईडला आषाढ एकादशी टाकलाय आपण, एका साईडला पांडुरंगाचा फोटो आहे, मी आहे, माझी मुलं आहेत, अशा सगळ्यांचा युट्यूबला व्हिडिओ आहे मायक्रोवेव्ह कसं बनवायचं. त्याच्यामध्ये आपण भरतो घटक मला तुम्हाला नाही सांगितलं, मग मला विकायचं आहे लंबून नाव किंवा त्याचं पाणी करून मी विकलं तर दहा रुपये लिटर माझी रॉयल्टी चालू. समजा ह्या गावात वीस हजार लिटर बनवलं तुम्ही तर माझ्याकडे प्रोडक्ट जायला लागला दोन लाख रुपये एका गावात यायला लागले. असे किती गावातनं पैसे यायला चालू होते.
म्हणजे तिकडे पाचशे रुपये लिटरला खर्च यायला लागला, ते चाळीस येणार ते पन्नास येईल, पण काय येणार आहे?
हलवा कलरही नाही, हलवा कलर आहे.
मला दहा रुपये इन्कम चालू झाला ना रॉयल्टी. रॉयल्टी मी करोडपती अब्जाधीश बनेन, पण मी ज्यावेळेस वर गेल्यानंतर हे ज्ञान माझ्याबरोबर जाईल. हे ज्ञान शेतकऱ्यांच्या पर्यंत राहिलं पाहिजे. येडा खुळा गोंद्यात असेल जो माझ्याकडे येणार नाही तो सुद्धा इथल्या इथं आज अर्जंट बनवू शकला पाहिजे. तो घटक आपण आषाढ एकादशीला आपण सांगितलाय, तो घटक आहे सायट्रिक ऍसिड. सायट्रिक ऍसिड दहा लिटरला तीनशे ग्रॅम वापरायचा. किती वापरायचा? दहा लिटरला तीनशे ग्रॅम. टाकल्यानंतर किती सेकंदात कलर येते बघायचा. बघा, याने एवढी पुण्य करून आलेलं नाही, एवढे पुण्य कलर आलेलं नाही. दहा मिनिटात आपण टाकला, दहा मिनिट पण नाही, मोजायचे सेकंद टाका. थांबा थांबा, टाकले आपण. हा हा चला हलवा, सेकंद मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा सेकंदात तेवढा वेळ जाईल तेवढं ते होणार. दहा सेकंदात तुमची कॉम्बी तयार आहे. बरं, आता राळ वेळ काय आहे काय पूर्ण? बरं झाले का? असे असते कॉम्बी. पाच लिटरचं कॅन वगैरे आणता, हेच आणताय का? किती पैसे वाचले तुमचे? बाग निघेल नाही तीस हजारात. हा, पण जर नादाला लागला कोणाच्या तर नादाला लागल्यावर काय होते? हा हा, संपला विषय. नाद करा पण चांगला करा. काय करा? चांगला नाद करा. झाली का दुकानासारखं? बरं, यात कुठं राळ आहे का बघा.